संधिवात सारखं वाटतंय.
सर, त्यांना कमरेत पेन होतं सर.
दुखतं तेव्हा तेव्हा दुखतं तेव्हा.
कमरेत दुखतं.
GBSचा रुग्ण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आढळून आल्यावर त्याला ॲडमिट करण्यात आलेलं आहे आणि त्याची परिस्थिती अगदी चांगली आहे. 6 दिवसापासून त्याला ॲडमिट करण्यात आलेलं आहे या ठिकाणी आणि त्याची माहिती घेतली असता आता त्यांची तब्येत स्टेबल आहे.
सर, आरोग्य यंत्रणेला काही सूचना केल्या का या संदर्भात आपण?
हे बघा, या आजाराच्या बाबतीमध्ये बऱ्याच लोकांना माहिती नाही, म्हणजे आमच्या सकट सगळ्यांना कोणाला माहीत नाही आहे. तर मी डॉक्टर साहेबांकडनं त्याची माहिती घेतली <clears throat> तर हा आजार जास्त करून पाण्यापासून जर उकळलेलं पाणी पिणं हे आता सध्याच्या काळामध्ये गरजेचं आहे. पाणी चांगलं पिणं ही गरजेची आहे. त्याचबरोबर अन्न हे शिजवून खाणं, शिळं अन्न न खाणं, हात धुवून जेवण करणं, या सगळ्या गोष्टींचं जर पथ्य पाळलं तर आपण बऱ्यापैकी त्याच्यावर कंट्रोल करू शकतो. पण या गोष्टी आता जनतेने सुद्धा पाळण्याची अत्यावश्यक गरज आहे. आपल्यालासुद्धा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा प्रिंट मीडिया असेल त्यांना आमची विनंती आहे की जनतेमध्ये याचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि जनता सावध व्हावी याच्याकरता आपण सगळ्यांनी मदत करावी अशी सरकार म्हणून विनंती आहे.
हो, काही काही ठिकाणी जे आहे दूषित पाणी पुरवठा होत आहे, पाणी पुरवठा खात्याच्या वतीने काही याबद्दल निर्देश
खबरदारीचा.
हे बघा, पाणी पुरवठा जिथून होतो तिथून पाणी पिलं तर हा माणूस बाहेर पाणी पितो, कुठं शेतात जाऊन पाणी पितो, मजूर माणूस असला तर कुठल्या वेगळ्या ठिकाणाहून जाऊन पितो.
देण्यात आले का?
सगळ्याच ठिकाणी काही पाण्याच्या योजना नसतात. गावात पाण्याची योजना असणार ना, शेतात थोडी असणार. कुठे गेला तू गाव बाहेर गेला तर तिथे कुठल्या तरी हपक्याचं तो पाणी पिला तर ते तिथे काय करणार आपण? शेवटी पाण्याची योजना ही गावात असेल तर गोष्ट वेगळी ना. हा माणूस कुठे, आपण आता 12 ठिकाणी फिरतो दिवसभरात. आता मी सुद्धा खेड्यापाड्यावर जातो, एखाद्या ठिकाणी जर वाटलं तर पाण्याची तहान लागली, एखाद्या शेतात थांबून शेतकऱ्यापाशी आम्ही पण पाणी पिऊन घेतो. म्हणजे पाणी आपण जर नळद्वारे पाणी पिलेलं असेल आणि तिथे पावडर वगैरे टाकून जर हा विषय झाला असेल तर निश्चितपणाने ग्रामपंचायतीला आपण सूचना दिल्या, क्लोरीन पावडर टाकणे, त्या ठिकाणी ब्लिचिंग पावडर टाकणे, या सगळ्या गोष्टी गावामध्ये स्वच्छतेकरता करणे, ह्या सगळ्या गोष्टी आपण सूचना दिलेल्या आहेत. पण तरीसुद्धा लोकांनीसुद्धा स्वतः काळजी घेणे अत्यावश्यक गरजेचे आहे.